Zee मराठीवरील Navri Mile Hitlerla ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो, तर मालिकेतील एजे लीलाची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. एजे आणि लीलाची ऑफस्क्रीन सुद्धा खूप धमाल आपल्याला पाहण्यास मिळते. असाच एक बिहाइंड the scene video मालिकेतील लीला म्हणजेच अभिनेत्री vallari virajने शेअर केला होता. यात एजे आणि लीलाची रोमँटिक सीनच्या शूट वेळेसची धमाल आपल्याला पाहण्यास मिळते. Navri Mile Hitlerla ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.